नमस्कार. Hindusthan पोस्टच्या विचार मंथन विथ डॉक्टर उदय निरगुडकर या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण गेल्या भागापासून Bihar निवडणुकीचं, Bihar विधानसभा निकालांचं आपण विश्लेषण करत आहोत. काही मुद्द्यांवरती विश्लेषण आपण कालच्या मागच्या भागामध्ये केलं आणि आजच्या भागामध्ये आपण पुढच्या मुद्द्यांचं, म्हणजे आर्थिक असेल, निवडणूक आयोग असेल, या सगळ्याच मुद्द्यांचं आपण विश्लेषण करणार आहोत. आणि या मुद्द्यांवरती विश्लेषण करण्यासाठी आजही आपल्यासमोर उपस्थित आहेत डॉक्टर उदय निरगुडकर सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. सर, या निवडणुकीमध्ये एक महत्वाच्या व्यक्तीबद्दल सतत बोललं जात होतं, त्या निवडणुकीचं चित्र पूर्णपणे बदलवू शकेल अशा पद्धतीच्या सगळे विश्लेषकांकडनं, पत्रकारांकडनं सगळं वार्ता वर्तवल्या जात होत्या, विश्लेषण केली जात होती. ते नाव म्हणजे जनसुराज पक्षाचे प्रशांत किशोर. हा फॅक्टर अजिबातच कसा चालला नाही, हे कसं काय झालं? म्हणजे एकेकाळचा यशस्वी रणनीतिकार आणि आता संपूर्ण निवडणूक, प्रत्यक्ष निवडणूक जेव्हा लढवायला येतो तर सपशेल आपटतो, हे कसं काय झालं? काय नेमकं चुकलं प्रशांत किशोर यांचं? आणि दुसरा महत्वाचा मला याच्यात जोडूनच प्रश्न विचारायचा आहे, आता त्यांना खरंच भविष्य आहे का?
अर्थात कोणाला भविष्य आणि कोणाला नाही हे काही सांगण्याचं धाडस मी काही फार करणार नाही. परंतु अरविंद केजरीवाल नावाच्या भ्रमाचा भोपळा फुटायला, तो फुगा फुटायला 7-8 वर्ष लागली. पीके हा फुगा फुटायला 7-8 महिने पुरले. ही वस्तुस्थिती आहे. याचं कारण अगदी आत्ता आत्तापर्यंत या देशातले पत्रपंडित की जे गोदी मीडिया गोदी मीडिया म्हणून इतरांना खिजवतायत, त्यांनी या निवडणुकीतला एक्स फॅक्टर काय असेल आणि चावी कोणाकडे असेल, सत्ता कोण काबीज करू शकतो, तर प्रशांत किशोर यांचं नाव दिलेलं होतं. आज प्रशांत किशोर कुठे आहेत? 3.25%, 3.5%च्या वर नाही आहेत. पण तरी देखील पहिल्या प्रयत्नात 3.5% मिळवणं की जे डावे पक्ष आणि MIM पेक्षा जास्त आहेत, याबद्दल मतदारांचे आभार मानायला पाहिजेत की त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवायचं धाडस केलं. जवळपास लढलेल्या एकूण जागांपैकी 125 जागांवर त्यांचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर आहेत आणि त्यातल्या 33 का 34 ठिकाणी त्यांना तिसऱ्या मतावर, तिसऱ्या जागेवर पडलेली जी मतं आहेत ती मतं पहिल्या आणि दुसऱ्या उमेदवाराच्या विजय आणि पराभवामधल्या फरकापेक्षा जास्त आहे, ती वस्तुस्थिती आहे. आणि ही मला असं वाटतं एक जमेची बाजू आहे. पण एक त्यांना नक्कीच कळलं असेल, धोरण रणनीतिकार बनणं सोपं असतं, प्रत्यक्ष रणावर जाऊन युद्ध लढणं आणि जिंकणं हे त्यापेक्षा अत्यंत वेगळं असतं.
पण ज्या प्रदेशामध्ये राजकीय पक्ष स्थापन करणं जवळपास अशक्य होतं, तिकडे त्यांनी काही काळ मेहनत केली, काही एक्साइटमेंट निर्माण केली. पण त्यांना एक गोष्ट मात्र नक्की कळली असेल की वर्षानुवर्ष पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून प्रवास करणारे कार्यकर्ते, निष्ठावान निस्वार्थ कार्यकर्ते आणि पेड पॉलिटिकल एम्प्लॉईज याच्यातला फरक त्यांच्यामध्ये लक्षात आलेला असेल. फ्युचरबद्दल मी काही फार बोलणार नाही, कारण राजनीती में कुछ भी हो सकता है. पण त्यांच्या भावी प्रवासाला शुभेच्छा मात्र नक्की देईन. लवकरच Bihar ची भूमी ज्यांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे, ते त्यांना त्यांची अक्कल शाबूत ठेवायलाही मदत करतील.
सर, आता प्रशांत किशोरांबद्दल आपण बोललो, पण या निवडणुकीमध्ये अजून एक महत्वाची व्यक्ती होती आणि त्याच्याबद्दल बोलणं खूप महत्वाचं ठरेल, ते म्हणजे लोक जनशक्ती पार्टीचे चिराग पासवान. हेच चिराग पासवान 2020 मध्ये झालेल्या Bihar च्या निवडणुकीमध्ये सगळी निवडणूक फिरवण्यासाठी कारणीभूत ठरले होते. आज ते एकदम सुस्थितीत आहेत. एनडीएचा एक प्रमुख घटक पक्ष म्हणून त्यांचा उदय होतो आहे, एक प्रमुख नाव म्हणून ते पुढे येत आहेत, केंद्रात मंत्री सुद्धा आहेत. त्यांचा परफॉर्मन्स या निवडणुकीत कसा होता, त्यांच्या पक्षाचं नेमकं कसं धोरण होतं आणि त्यांना या पक्षाला याच्यामधनं फायदा तोटा किती झाला?
जर नंबर हा आपण एक निकष मानला तर 29 जागा लढवून त्यांना 21 जागा मिळाल्या, म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट ह्या निवडणुकीत इतर कोणत्याही पक्षापेक्षा सर्वात जास्त चांगला होता. राजकारण हे नुसतं आकड्यांवर चालत नाही, नेतृत्वाकडे ध्येय धोरणांबरोबर त्या ध्येय धोरणांवर चालण्याकरता लागणारा त्याग, संयम, श्रद्धा और सबुरी का काम होता है. ती श्रद्धा आणि सबुरी त्यांनी दाखवली. आजपर्यंत त्यांच्या वडिलांच्या काळापासून जे राजकीय विरोधक होते म्हणजे Nitish Kumar, त्या नितीश कुमारांच्या पक्षाशी त्यांनी जुळवून घेतलं, एकत्र प्रचार यात्रा केल्या. एवढंच नव्हे तर Nitish Kumar देखील मोठ्या मनानं त्यांच्या घरी गेले तेव्हा त्यांनी स्वागत केलं. यामुळे जनतेसमोर एक मेसेज गेला की या दोघांनी आपापसातले मतभेद Bihar च्या विकासासाठी संपुष्टात आणलेले आहेत आणि ही गोष्ट चिराग पासवान यांच्या उज्ज्वल भविष्याची नांदी आहे असं मला वाटतं.
सर, Bihar म्हटलं आणि Bihar च्या निवडणुका म्हटलं की एकच प्रश्न किंवा एकच वाक्य आतापर्यंत लोकांपर्यंत ऐकायला येत होतं, ते म्हणजे Bihar म्हणजे जातीपातींच्या राजकारणाचा अड्डा. हे वाक्य या निवडणुकीत पूर्णपणे पुसलं गेलं. हे कसं काय झालं? आणि Bihar मध्ये अजून एक कळीचा फॅक्टर ठरतो, तो म्हणजे तेथील मुस्लिम मतदार वर्ग हा जो काय आहे तो, त्याचा नेमकी भूमिका काय राहिली आणि त्याने कशा पद्धतीने या निवडणुकीत कॉन्ट्रीब्युट केलं आणि त्यांचा नेमका कल काय दिसतो, तुम्हाला काय वाटतं?
Bihar मधलं कास्ट पॉलिटिक्स याचा जो सारीपाठ आहे तो आणि मुस्लिम या दोन्हीची उत्तरं मी आपल्याला सविस्तरपणे वेगवेगळी देतो. पहिला आपण जातीबद्दल बोलूया. Bihar म्हटल्यानंतर आतापर्यंत निवडणुका म्हणजे जातीपातीचंच राजकारण असायचं. विकास वगैरे हे मुद्दे अजिबात नव्हते. जंगलराज, मतदार पेट्या कशा ताब्यात घ्यायच्या आणि निवडणुका कशा जिंकायच्या अशा स्वरूपाची सगळी बाहुबलीची सत्ता होती.
परंतु अलीकडच्या काळात हे चित्र खूप मोठ्या प्रमाणात बदलत गेले. एक फरक आता जातीच्या राजकारणामध्ये असा पडला, तो म्हणजे इतर कुठेही न झालेली जातीची जनगणना तिकडे झाली आणि त्याच्यात यादवांची संख्या 14% असं समोर आलं, जे ऍक्च्युली आरजेडीच्या विरोधात गेलेलं आहे. याचं कारण इतरांना या सगळ्याचा अंदाज आल्यामुळे ओबीसी 27% आहेत, मुस्लिम 18% आहेत, यादव 14% आहेत आणि मुस्लिम आणि यादव मिळून 32% आहेत. या सगळ्याची जाणीव झाली. प्रत्येक छोट्या छोट्या पिछडे वर्ग के जो गट है त्या प्रत्येकाला आपापली ताकद कळून चुकली. काँग्रेसने पण याचा फायदा उठवायचा प्रयत्न केला. राजेश राम हे ज्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत, हे अशाच शेड्यूल कास्टमधल्या एका गटाचं प्रतिनिधित्व करतात की ज्यांची एकूण टोटल बिहारच्या वोटिंग पॉप्युलेशनमध्ये 5.5 किंवा 5.4% एवढी होती. परंतु ते आपल्या भागात देखील आपला प्रभाव पाडण्यात अयशस्वी ठरले. यात पार्टीचं मेकॅनिझम नव्हतं आणि पार्टीचं शीर्षस्थ केंद्रीय नेतृत्व आहे त्याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये नाराजी होती आणि या गठबंधनालाच लोकांचा विरोध होता. इकॉनॉमिकली बॅकवर्ड कास्ट याच्यासाठी Nitish Kumar आणि भारतीय जनता पक्षाने खूप भरीव अशी गोष्ट केली, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली आणि हे जे 12 बलुतेदार आहेत, मग त्याच्यामध्ये सुतार आहेत, चर्मकार आहेत, अशा अनेक गोष्टी करणारे, प्लंबर आहेत, अशा अनेक गोष्टी जे करणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी म्हणून भरीव आर्थिक तरतूद त्यांच्या छोट्या मोठ्या रोजगारासाठी केली, त्याचा फायदा झाला. Bihar म्हटल्यानंतर एका वोट बँकेची चर्चा करावीच लागेल आणि तो म्हणजे शेड्यूल कास्ट. शेड्यूल कास्टची जी वोट बँक आहे त्याच्या जागा 40 जागा आहेत आणि त्यातल्या एनडीएला 21 जागा मिळाल्या. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाने या 40 पैकी 12 जागा लढवल्या आणि 12च्या 12 जिंकल्या. हे एक फार मोठं आहे. एलजेपीनी 8 जागा लढल्या आणि त्यांना 5 मिळाल्या आणि महागठबंधन ज्याला मागच्या वेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात जागा शेड्यूल कास्टच्या मिळाल्या होत्या त्यांना केवळ 17 जागांवर समाधान मानावं लागलं. याच्यावरूनच बिहारची जनता ही जातीपातीच्या पलीकडे जाऊन मतदान करते हे एक सूचित म्हणावं लागेल. पुढच्या वेळेपर्यंत त्याचा प्रभाव अत्यंत कमी झालेला असेल. दुसरी गोष्ट मुस्लिम मतदानाची आहे. त्यांच्या मनातली जी असुरक्षितता आहे ना, ती जाणीवपूर्वक पद्धतशीररित्या जोपासली गेली होती. हिंदूंबद्दलची भीती त्यांच्या मनात घालून सातत्यानं त्यांच्या मतांची बेगमी करण्यात, त्यांचं लांगुल चालन करण्यात धन्यता मानण्यात आली होती. एका मुस्लिम मुलीची प्रतिक्रिया या काळात युट्यूबवर आणि एका चॅनलवर गाजली. ती म्हणली की आता मला 4 वाजायच्या आत घरी जायची गरज नाही, मी संध्याकाळपर्यंत शिकू शकते, खेळू शकते, मला पाहिजे ते करू शकते. म्हणजे मुस्लिम मुलींना काय हवं होतं, मुस्लिम महिलांना काय हवं होतं, तर त्यांना एक सुरक्षितता हवी होती, सुशासन हवं होतं, ते त्यांना मिळाल्याची भावना इथं निर्माण झालेली आहे.
एक दुसरी मुस्लिम मानसिकता काय बदलली आहे तुम्हाला सांगतो. या सेक्युलर अशा काँग्रेस पक्षाच्या मागे जाऊन आपलं भलं होत नाही अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्यामुळे इतर राज्यात जेव्हा निवडणुका होतात तेव्हाही मी हे पाहिलेलं आहे की ते काँग्रेसच्या ऐवजी MIMच्या मागे उभे राहताना दिसत आहेत. हे चांगलं आहे की वाईट आहे याचं वेगळं विश्लेषण आपण करू शकतो, परंतु काँग्रेससाठी मात्र ही एक डोकेदुखीची बाब आहे. राहता राहिला शेवटचा मुद्दा याच्यातला, तो म्हणजे सीमांचल. सीमांचलमध्ये 24 जागा आहेत आणि या सगळ्या बहुतांशी मुस्लिम बहुल अशा मतदारांच्या आहेत. त्या 24 जागांमध्ये 17 जागांवर, तब्बल 17 जागांवर NDA निवडून आलं आणि महागठबंधन 6 जागांवर आलं. या सगळ्यामुळं मुस्लिम MLA जे निवडून आलेले आहेत ते मुस्लिम MLA फक्त 10 आलेले आहेत, यावेळी सर्वात कमी आलेले आहेत. आणि MIM याच्यापेक्षा सुद्धा काँग्रेसला कमी जागा सीमांचलमध्ये मिळाल्या, हे काँग्रेसला एक फार मोठी धोक्याची घंटी असं आपल्याला वाटतं.
सर, यामध्ये आपण सुरुवातीपासून एका गोष्टीचा आपण उल्लेख करतोय, तो म्हणजे निवडणूक आयोग. या निवडणूक आयोगाच्या SIR प्रक्रियेबद्दल संपूर्ण Bihar मध्ये प्रचंड वातावरण तापवलं गेलं होतं. ह्याच्याबद्दल ज्ञानेश कुमार, मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन सुद्धा याच्याबद्दल शंका निरसन करण्याचा प्रयत्न केला होता. या निवडणूक आयोगावरती पक्षपातीपणाचा आरोप झाला होता, विरोधी पक्षांचं खच्चीकरण करण्याचा आरोप झाला होता. या सगळ्याच आरोपांना, या निवडणूक आयोगाच्या सगळे आरोप झाले होते. या सगळ्या आरोपांचा मतदारांनी काय अर्थ घेतला, त्यांनी मतदारांनी नेमका प्रतिसाद काय दिला आणि या आरोपांचा पुढे काय झालं पाहिजे?
त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात आरोप झालेले होते आणि ते म्हणजे तुम्ही पक्षपाती आहात असा आरोप झाला होता, तुम्ही अंपायर नाही, तुम्ही या खेळाचे खेळाडू बनलात असा आरोप झालेला होता. आणि पण याच्यामुळे निवडणुका जिंकता येत नाहीत असा स्पष्ट निर्वाळा मी नाही, योगेंद्र यादव यांनी निवडणुकीच्या काळात आणि त्याच्यानंतर देखील दिलाय, ही वस्तुस्थिती आहे. याचं कारण NDA हे जे अलायन्स आहे ते अधिक मजबूत आहे, ते सामाजिक एकतेवर आधारित आहे, ते एका विशिष्ट उद्देशाने एकत्र आले आहेत याची जाणीव योगेंद्र यादव यांना होती, म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जर इलेक्शन कमिशनला हाताशी धरून निवडणुका जिंकता येत असतील तर मग एकदा निवडून आलेला पक्ष पुन्हा हरण्याचं काही कारणच नाहीये. परंतु असं होताना आपल्याला दिसत नाही. लोकसभेचे निकाल काही वेगळं दाखवतात, अनेक ठिकाणी काँग्रेस निवडून आलेलं आहे, ते निकाल आपल्याला वेगळं दाखवतात. त्यामुळे हरल्यानंतर कारणं शोधायची असतील तर ती आरशामध्ये बघावीत, बाहेर बघू नये.
सर, कुठल्याही राज्याची निवडणूक आणि विधानसभा निवडणूक ही इतर सगळ्या राज्यांच्या निवडणुकांवरती काय पण प्रभाव टाकतच असते आणि Bihar राजकीय दृष्ट्या संवेदनशील राज्याची निवडणूक तर नक्कीच टाकते. पंतप्रधान Narendra Modi यांनी या प्रचारादरम्यान एक सूचक वक्तव्य सुद्धा केलं होतं की Bihar मधली गंगा पुढे वाहत वाहत पश्चिम बंगालमध्ये जाते. आता या निवडणुकांचा प्रभाव पश्चिम बंगालमध्ये होणाऱ्या पुढल्या वर्षी होणाऱ्या निवडणुकांवरती होईल का? याचा सगळ्याच एकूणच प्रभाव काय असेल आणि महाराष्ट्र त्या ज्या निवडणुका आहेत किंवा महाराष्ट्राचं पुढचं राजकारण जे असणार आहे याच्यावरती या Bihar च्या निकालांचा काय प्रभाव पडू शकतो?
<laughs> हे खरं आहे. पश्चिम बंगाल हे Bihar ला लागून असलेलं राज्य आहे आणि सीमांचलचा भाग जो आहे तिथे भारतीय जनता पक्ष आणि NDAचा विजय हा त्यांच्या मनात धडकी भरवणारा असणार आहे. परंतु ममता बॅनर्जी म्हणजे काही तेजस्वी यादव यांच्यासारखी अपरिपक्व अशा प्रकारची राजकारणी नाही याची पूर्ण जाणीव ही भारतीय जनता पक्षाला निश्चित असणार आहे. त्याचबरोबर पश्चिम बंगालमधली जनता ही स्थैर्यासाठी आणि कंटिन्युटीसाठी मतदान करेल याचा अंदाज देखील ममता बॅनर्जींना आलेला असणार आहे. परंतु भारतीय जनता पक्षाकडे आत्ता Nitish Kumar यांच्या सारखा कोणी एक खेळाडू नाहीये ही वस्तुस्थिती आहे आणि याची देखील जाणीव भारतीय जनता पक्षाला असणार आहे. एक तुम्ही लक्षात घ्या, ममता बॅनर्जी इतक्या हुशार आहेत, स्टॅलिन तेजस्वीच्या प्रचाराला गेले पण ममता काही तिकडे गेल्या नाहीत. यातली एक गंमत तुम्ही लक्षात घ्या. एक साम्य मला दिसतंय ते म्हणजे SIR, operation सिंदूर आणि वक्फ हे झाल्यानंतर Bihar मधल्या निवडणुकांचे निकाल काय आहेत ते आपण पाहिले. तसेच पश्चिम बंगालमध्ये जेव्हा निवडणूक होईल तेव्हाही हे झाल्यानंतरच्या पहिल्यांदा तिकडे निवडणुका असतील आणि SIR ला विरोध करणाऱ्यांना जनतेनं काय पाणी दाखवलं हे आपण पाहिलेलं आहे. आणखीन एका गोष्टीचा फरक तिकडे पडणार आहे आणि तो म्हणजे मतुआ हे बांगलादेशामधून धार्मिक छळछळणुकीला कंटाळून जे पश्चिम बंगालमध्ये आले त्यांना आजपर्यंत मतदानाचा अधिकार मिळाला नव्हता. पुढच्या मार्चमध्ये 2026च्या जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होतील त्यावेळेला त्यांना मतांचा अधिकार मिळालेला असेल. या सगळ्याची जाणीव जशी ममता बॅनर्जींना आहे, जशी भाजपला आहे, तशीच ती ममता बॅनर्जींना देखील आहे. त्यामुळे त्यांना Bihar च्या निवडणुकीमुळे डोकेदुखी वाढली, चिंता वाढली याची पूर्ण जाणीव असेल. दुसरी गोष्ट, महाराष्ट्राचा तुम्ही प्रश्न केला आहे. महाराष्ट्रामध्ये एक सिग्नल तर नक्की गेलाय की SIR ला विरोध करणाऱ्यांना जनता नाकारते, भाग क्रमांक 1. दुसरी गोष्ट, हिंदी हार्टलँडमध्ये, हिंदी बेल्टमध्ये भारतीय जनता पक्ष हा अत्यंत स्ट्रॉंगली लोक प्रेफर करतात. हाच परिणाम आपल्याला मुंबईच्या महानगरपालिकात पाहायला मिळणार आहे. ही भीती विरोधी पक्षांच्या मनात निश्चित आतापर्यंत आलेली असेल. आणि दुसरं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एक ज्याला आपण क्रेडिबिलिटी म्हणतो, ती क्रेडिबिलिटी जर आपण गमावली आणि सीट शेअरिंग मधली आपली भांडणं जर बाहेर आली तर जनता आपल्याला नाकारते, हे देखील समोर आलेलं आहे. निवडणुकीमध्ये एक नेता असावा लागतो, तो उद्धव ठाकरे यांना स्वतःला व्हायचं आहे, पण काँग्रेस त्यांच्याबरोबर जाणार का? महानगरपालिकांच्या निवडणुकांचा पट अजून उलगडला जायचा आहे, परंतु तरी देखील बिहारचा परिणाम महाराष्ट्राच्या निवडणुकीवर होईल यात काही मला शंका वाटत नाही.
सर, तुम्ही आर्थिक विषयांवरती तज्ज्ञ आहात, आर्थिक विषयांचा अभ्यास आपला फार मोठा आहे, अनेक सरकारी कंपन्यांचा आर्थिक डोलाराही तुम्ही संचालक म्हणून सांभाळत आहात. आपण बिहारच्या निवडणुकांबद्दल बोलतोय. ह्या मुलाखतीचा शेवट करत असताना मला आर्थिक मुद्द्याकडे यायचं आहे की बिहारची अर्थव्यवस्था ही अत्यंत काय आपण म्हणू एक डिग्रेडेड किंवा बिमारू राज्य म्हणून त्याचा उल्लेख होत होता, आतापर्यंत त्याचा तो पुसला गेला नाहीये आणि ती तशीच परिस्थिती सुद्धा आहे. जी आश्वासनं दिली गेली आहेत, ज्या योजना आहेत, त्याची ताकद, ती पूर्ण करण्याची ताकद बिहारच्या अर्थव्यवस्थेमध्ये आहे का? हे सगळे निर्णय व्यवहार्य ठरतील का? बिहारच्या अर्थव्यवस्थेचं पुढे काय होणार ह्याच्याबद्दल आपलं मत काय?
बिहारमध्ये आणि बिहारच्या माणसांमध्ये बिहारला बिमारू राज्य हा जो एक कपाळावर शिक्का लागलेला आहे तो पुसून काढण्याची नक्कीच क्षमता आहे आणि ती संधी त्यांना उपलब्ध होते. अनेक वर्ष जंगलराज असल्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट आली नाही, शिक्षणावर भर दिला गेला नाही, आरोग्यावर भर दिला गेला नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणात घोटाळे, करप्शन या सगळ्यामुळे Bihar अतिशय बदनाम झालेलं होतं. बिहारमध्ये कोणी काम करायला तयार नव्हतं, काम करून राज्य मोठं करायचं असतं याच्यावर देखील कोणाचा विश्वास नव्हता. त्यामुळे मग घर जगवण्याकरता काय केलं असेल लोकांनी, तर Bihar सोडायचं, बाहेर जायचं. तुम्हाला आज सांगतो, बिहारच्या घरटी 48,000 रुपये हे बाहेरच्या राज्यातून काम करणाऱ्या त्या घरातला जो कमावता माणूस आहे तो पाठवत असतो आणि गावामधली 24% अर्थव्यवस्था ही बाहेर जाणाऱ्या पैशावर अवलंबून आहे. आणि हे 10 लाख तरुण ज्या राज्यात दर वर्षाला जॉब मार्केटमध्ये होत आहेत तिकडे घडतंय. हे एका बाजूला आहे, तर दुसऱ्या बाजूला 2023-24 मध्ये बिहारच्या आर्थिक विकासाचा दर 23-24%, बिहारच्या विकासाचा दर 23-24 मध्ये 9% इतका होता आणि गेल्या 10 वर्षात बिहारच्या अर्थव्यवस्थेची साईज ही त्याच्या दुप्पट झालेली आहे.
पण तू Bihar मध्ये दरडोई उत्पन्न आहे ते राष्ट्रीय ॲव्हरेजच्या 1/3 इतकं खाली आहे. म्हणजे Bihar ला विकासाची फार मोठी संधी आत्ता मिळालेली आहे असं मला वाटतं. तिथे जी साक्षरता आहे ती पुरुषांमध्ये 77% आणि महिलांमध्ये 66% आहे. आणि हे कधी होत आहे तर बजेटच्या 1/5 शिक्षण क्षेत्रावर खर्च करून देखील होत आहे. म्हणजे Bihar मध्ये किती मोठ्या प्रमाणावर डबल इंजिन सरकारची गरज आहे हे आपल्याला लक्षात आलं असेल. त्यामुळे खर्च जास्त, उत्पन्नाची साधनं कमी, त्यामुळे वित्तीय तूट तब्बल 9.2% गेलेली आहे. महिलांच्या सक्षमीकरणाकरता जे पैसे दिले गेले त्याचा 15,000 कोटीचा भार अर्थव्यवस्थेला पेलावा लागणार आहे. त्याकरता आर्थिक स्रोत वाढवावे लागणार आहेत. दुसरी गोष्ट, इलेक्ट्रिसिटी 125 युनिट पर्यंत मोफत, हे आवश्यक होतं कारण अंधारात विकास होऊ शकत नाही. त्याकरता प्रकाश आणणं आवश्यक आहे. त्याकरता 4,000 कोटीचा वर्षाचा बोजा पडणार आहे, तो आपण कसा पेलणार आहोत? 60% आत्ताचा जो महसुली उत्पन्न आहे ते केवळ सॅलरीज आणि इंटरेस्टवर जात आहे, व्याज आणि पगारावर जात आहे. हे सगळं चित्र जर बदलायचं असेल तर आर्थिक पुनर्रचनेची गरज आहे, काही कठोर निर्णयांची गरज आहे. मला खात्री आहे की येणारं सरकार आणि त्याचे मुख्यमंत्री तसे निर्णय घेतील आणि केंद्र शासन त्याला पाठिंबा देईल. Bihar च्या पुनर्निर्माणाकरता हार्दिक शुभेच्छा.
सर, एका महत्वाच्या निवडणुकीबद्दल आणि महत्वाच्या निवडणुकीच्या निकालांबद्दल आपण इतकं सविस्तर विश्लेषण केलं. प्रत्येक मुद्द्यावरती आपण टप्प्याटप्प्याने अगदी ते सगळे कंगोरे समजून घेतले आणि त्याचं जे पुढचे परिणाम, ते भविष्य या सगळ्याबद्दल आपण विस्तृत चर्चा केली. आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि इतक्या सविस्तरपणे आज आम्हाला एवढ्या सगळ्या एका निकालाचं महत्व समजावून सांगितलं, याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
विचार मंथन विथ डॉक्टर उदय निरगुडकर या आपल्या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण Bihar निकालाचं सविस्तर विश्लेषण केलं आणि अशा पुढे आता जे येणाऱ्या निवडणुका आहेत त्यांचं विश्लेषण आपण करत राहणारच आहोत. पण हे विश्लेषण, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.